आई म्हशाला आलो.
का कसं वाटलं तुम्हाला? कठीण काम आहे भाई, कठीण. परत नाही बसावा समुद्र पड रही. म्हशाला येतो, पण बैल बाजारला कधी आलो नाही. आज आलोय दोन बैलांसोबत, एक बैलासोबत. न्यू अपग्रेड झालेले उंट की सवारी. बघ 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 या. मित्रांनो, welcome back to our channel. मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळ्यात मजा असाल मित्रांनो, अशीच माहिती राहता. पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो. तर आता आपण चाललो आहे फॅमिलीसोबत म्हशाला. तर Mhasa तुम्हाला माहितीच असेल, मुरबाड तालुक्यातली सर्वात मोठी यात्रा. तर तिकडे चाललो आपण फॅमिलीसोबत. तर मित्रांनो, खूप मजा नाही, ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आता आपण निघतोय, चटई वगैरे हे सगळं घेतलंय. सगळी गेलं पुढे, मी राहिलो मागे. आता बडबड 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 काय नाही सांभाळ, तर निघतो आता. आता आम्ही निघतो ना, आमची गँग बघा. अजित भाई काय बोलतो?
काय बोलतो बरं मशाला.
कुठं आलो रे आपण?
मशाला.
हॅलो.
मशाला.
हा काय?
हा.
मग काय घेणार मशाल तू?
बाईला गाडी घेईल आणि
बाबा
बैल घेईन, बैल, दोन बैल.
बैल.
आणि थार रॉक्स घेईल. आणि मला घेईल आणि मला सेल्टॉस घेईल, सेल्टॉस.
बाबा. जाम मोठी आहे. एवढा एवढा नाही भेटत तिथं, एवढा नाही भेटत.
काय नाही बोल.
क्लास टाकून मशाल झाले, तुला काय वाटतंय का?
मी नव्हती येत, तुम्हाला जबरदस्ती घ्यायला घेतलं.
मग? कोणी केले जबरदस्ती? नको येऊ.
4 ते 7 गेली, मी बोलत होतो नको. 4 ते 7 क्लास. मोरया.
A few moments later.
रियाज घरून निघालो होतो. आता आपण मुरबाडला आलोय. आता इथून सगळे आपण सगळे आलेत. तर इथून सामान वगैरे घेऊ. आत्याच्या घरी आलोय आपण आणि इथून आपण डायरेक्ट निघू. मस्ती अशी भंगाराची एंट्री झालेली आहे, तोंड पुसत पुसत. स्टोरेज खाली कुठे गेला? तर आता आम्ही निघालो मुरबाडवरून थेट Mhasa. रिवा, आपण कुठे चाललोय?
मशाला.
इकडे बघ.
मशाला मशाला.
आई मशाला आलो.
आई मशाला आलो. गाडी दाय पळत सुशांत सुशांत पळल काय?
मित्रांनो, आता जस्ट आपण पोहोचलो म्हशामध्ये आणि इकडे गाडी बिडी पार्क केले आणि आता आम्ही निघलोय सगळी फॅमिली डायरेक्ट म्हशामध्ये. कुठे? म्हशामध्ये गाव कुठे? म्हशामध्ये. चल ब्रो.
तर काय आमची गँग बघू शकता तुम्ही. चला चला चला, संपला. दोघी जणींचा काय संकल्प काय एवढा मोठा बॅग घेऊन आले तुम्ही तिघी पण? काय काय बॅग घेणार आहे तुम्ही?
अरे भरपूर काही स्टॉक जमा करायचे, टेन्शन घेऊ नको तू. चला.
नुसत्या अंडी भांडी.
म्हशाची खरेदी करण्यासाठी आलो आम्ही.
बाबा जाम खरेदी होणार वाटतंय. तिघी जणी सेम बॅग घेऊन आल्यात.
हो ना, आम्हाला देऊन पण बोलायचं मशाला
चाललेला इथं विवाद. आर्यनला नाही दिले पैसे.
मेरे को मिला पैसे.
शी, 500 मध्ये काय होणार त्रिशा?
500.
मग आपण मला पाळण्यात बसून एक कुठल्या तरी तुझ्यातर्फे.
तू कसं नाही? मी नाही बसायला पाहिजे का तुम्ही कामाला? तू जातो का मी?
आता तू मला बसव ना, आता सध्या महिना झाला ना, संपला ना महिना.
तुझी बी ना, तुझी बी ना चालू झाला वाटत.
हा हा, चालू आला काय?
हा मग यो काय आहे ना बसेल ना
काय आमची गँग बघा तुम्ही सगळी. तर आपण पहिले Mhasa फिरून येऊ आणि इथं बनवायचे जेवण. तर भेटूया मित्रांनो पुढे. तर मित्रांनो फायनली आपली एंटर झाले म्हशामध्ये आणि संडे आहे तर गर्दी आहे थोडीफार, थोडीफार नाही खूपच अशी गर्दी आहे, काय विषय नाही. आम्ही आलो लाची घ्यायला. काय बनवलं त्याने? कशावाली पाहिजे? डॉल डॉल काहीतरी बनव, बावली बिवली काहीतरी बनव बिचारीला. तर मित्रांनो मस्त अशा मूर्त्या आहेत इथे, बैलांच्या जोडी, सगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत इथे. एक नंबर. ही जोडी बघा क्लास दिसते, मथुर की बकासूर. इथं उभी होती ते बघा इकडे फुगा घेऊन आल्यात, नुसती जबरदस्ती.
नको नको,
का हो पाहिजे?
आदमी मोठे त्या मोठे घेऊ आपण हा का? ते अंगाला नको लावू.
तोंड तोंड बारीक झालं.
अंगाला नको लावू. अरे इथून द्यायचं तुला.
घेतो ना तुला, बोलतो ना जयश्री मी धंदा चालू करायचे.
हो ना, करू ना, करू.
कधी मग?
शून्यातून शून्यातून पगार आपल्याला.
काय दादा शून्य शाकवा चालेल जा.
गजब बेइज्जती है. पहिले ती घ्यायला लागेल मग.
पहिले
हे वाजून नको ना. काय घेतलं ना का? कर कर कर. या दोन. ओके भाई, संडे आहे पण एवढी गर्दी नाही.
असं त्यांनी
ओके आहे पण
खाली बघ खाली.
न्यू अपग्रेड झालेले. उंट की सवारी बावडा आहे रे, आर्मी वन बसला याच्यावरती. Mhasa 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 I love Mhasa. टाडाडा. तर मित्रांनो खूप अशी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. केक नाही लागला आता.
हो ना, ते
A few moments later.
आपण आता दर्शनाला ना, खूप अशी इथं आहे गर्दी, तर बघू शकता. हा कोणी जाऊ आधी दर्शन घेऊ मित्रांनो. दर्शन घेतलं आपण, आता जाऊ जरा बाजार फिरू. मस्त असं दर्शन झालं, काहीच गर्दी नव्हती. आता आपण जाऊ बाजार फिरायला. कशावर चालतं ते? म्हणजे अनलिमिटेड कांड्या. थांब थांब दाखव इकडं. हे लुते नाही रे वाजली. थांब थांब, परत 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 परत. का आला? तर मला वाजत नाही. बघू ना वाजते कशी. किती खर्च केला? बारीकचा भाई एक नंबर दिसतो, घेऊन टाक. फुले तर आमची सेफ्टी बघा, चष्मा मास्क लावून. हे बघा ना, धूल बघा ना किती. खूप मजा येते मित्रांनो, भारी वाटतं एकदम. तर जाऊया आता बैल बाजार बघायला, बघू काय बघायला भेटतो का आपल्याला तिकडं. चला भेटतो तुम्हाला तिकडे. काय ऊस घेतो, चेस कर ना. बाईने खर्च केलाय, खर्च केलाय तर बघू शकता तुम्ही. अरे व्हिडिओ घे माझी, पकड ना नीट. चालू आहे चालू आहे. ये रे हो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चला चला, मस्त जुगाड आहे. मसाला येतो, पण बैल बाजारला कधी आलो नाही, आज आलोय दोन बैलांसोबत. दोन बैलांसोबत, दोन बैलांसोबत. बघूया आता पुढे, बरीच दुकान आहे इकडे साईडला, काय विषय नाही. बघूया काय भेटतो का बघायला आपल्याला. एक मस्त अशी बैल आहेत इथं, छोटी छोटी. ह्यो जरा मला बादशाह दिसतो थोडा. बैल आहे तिकडं.
भाई भडकलाय. काय जर्सी गाई सारखा कलर आहे त्याचा, क्लास आहे. बघ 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 या कलर क्लास आहे. बघ त्याचा बघून पण. तर काय समोरचा बैल आहे ना, याचं नाव बच्चा आहे. याची प्राईज आहे ती 27,000 बोलतो, बॉलाची प्राईज आहे, म्हणजे काहीतरी कमी होतो त्याच्यामध्ये. कसा वाटलं रे तुला बैल?
क्लास दिसतो.
दिसणार नाही दादा पहिला.
सेम म्हणजे अरे का दिसरा बच्चा घ्यायचा का दोघांना झुपू आपण जोडी.
जोडी होईल ना, घेतो का?
मतलब ऐसा ऐसे करोगे आप?
तर म्हणजे मस्त आहे इकडं.
दोन वाईट बैल.
वाईट आहे काय हो?
कोण?
नाही.
350 350.
शाळेत आरवी रे जरा खतरनाक काम.
जरा पाटा बघ हे कसा आहे, वापिस पट्टे थरू बघ.
हो ना, तरू बिरू लावले ना,
मग असे थरू ना कशी
भांडण नाही आलं पण घाला नाही ना उचलून.
बघ किती
मच्छी जण सुरू आहेत. काय रे घ्यायचा का कोंबडं? कोंबड्याच आहेत का तिने पण? तर मावशीकडे मस्त अशा प्रकारचे गावठी, एकदम प्युअर गावठी कोंबडे होत्या. काय नाही, आपण घेऊन आलो लागला घरून, विचारत होतो गावठी आहेत का प्युअर. संध्याकाळचा टाइम झाला मित्रांनो, गर्दी पण थोडी कमी होते इकडून बैल बाजारातून. सगळी गर्दी आता आकाश पालनाकडे. आता जाऊ जरा राईड्स करू काहीतरी.
A few moments later.
मत का कुवा नाही काही मुला घेतल्यात, कसली मुलं आहे ती? मी आलो आता पाल्याजवळ, तर खूप असं मस्त गर्दी नाही जास्त. तर आपली फॅमिली कुठे हरवली ते आल्यानंतर आपण बसू त्याच्यामध्ये. तर पोरा कशी मजा करतात. अरे जातो का त्यात? जातो का यार?
काय विचारलं तुम्हाला नको लागायचा.
मग मोठा मोठ्या तिकीट काढला आणि आम्ही चाललोय आकाश पाळणा. चाललोय आता आपण आकाश पाळण्यामध्ये. फायनली.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ओ दोन हात पकड.
कुठं खाली पडल्यावर.
ओ my God, थांबवला डायरेक्ट स्लो केला.
तर काय खूप मजा येते. फायनल संपले आमची राईड आणि आमची गँग बघा. तर काही फायनल झाले आमची राईड आणि खूप अशी मजा आली. तुम्हाला कसं वाटलं भाऊ?
अरे एक नंबर, लय मजा आली.
कोणी विचारलं तुम्हाला? कोणी विचारलं तुला? चल.
गजब बेइज्जती है.
कसं वाटलं तुम्हाला राईड? चलो गाईज. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय बोट की सवारी. चलो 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 चलो. तर काय आता आम्ही दुसऱ्या राईड मध्ये बोट की सवारी. How the जोश. हे नका मस्ती करू. तर काय हे बघा दोघं कुठे गेलेत का समजतो का? तसा मग फुका तिकीट काढलाय. तर काय फायनल चालू होतोय. ओ हे खतरनाक खतरनाक. यो मम्मी, जय जय. काका घाबरला जाम, काका घाबरलाय. का कसं वाटलं तुम्हाला?
कठीण कठीण काम आहे भाई, कठीण. परत नाही बसावा.
बस हवा निकल गई.
समुद्राच्या वडीचा पण या वडीत येऊ नका.
काका घाबरले जाम. काका झोपले होते डायरेक्ट.
काका आडवा झाला होता.
काका काका आला तेव्हा एकदम खुश होता, जाताना डायरेक्ट गायब झाला इथून. बघ काका हे बघ. चला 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 चला. दाढी आहे ना बाबा, दाढी आहे तर काका आहे. तर काय कसा होता तुमचा एक्सपिरियन्स? काय पैसा वसूल याच्यामध्ये जाऊ शकता तुम्ही. काय रे राईडचं नाव? राईडचं नाव बोट, बोट राईड, हवेतली बोट. काका बोलतो पाण्यातली बोट परवडली, हिने परवडली बोलतो.
तर काय चाललं तिघ जण याच्यामध्ये, बघू येताना कशी तोंड होता तुमची. ठीक आहे, जा एन्जॉय करा, बाय बाय. परत भेटू नका, परत परत भेटू नका. तर काय चाललो आम्ही या पालण्यामध्ये. ओ my God,
बाबा.
A few moments later.
तर काय आम्ही गेलो होतो हॅमरमध्ये, तर आम्हाला वाटलं खूप
हॅमर बकवास आहे,
काही बकवास आहे, बसू नाही.
खतरनाक आहे, काय नाही मजा नाही आली.
पैसा बरबाद.
सगळ्यात जास्त मजा या बोटमध्येच आहे. तर हॅमरमध्ये आता आम्ही चाललो ब्रेक डान्समध्ये, सस्ता नशा. चलो गाईज, welcome. कौशी साथ दे. चलो धीरे धीरे जाऊया. चलो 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 चलो, चला चला चला, ब्रेक डान्स.
चल रे.
संजय अरे. तर मित्रांनो आता आपण आलोय ब्रेक डान्स आणि आमची गँग, खूप मजा येणार मित्रांनो, बघूया. पल पल मागे सरक, मागे सरक. पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकतो मी. माय एस काय की this is S काय की this is S काय की.
A few moments later.
तर मित्रांनो सगळं राईड करून झाल्यात आपल्या. आता आपण थोडा मार्केट फिरू आणि आपलं जेवण बनवायला घेतलं तिकडे जाऊ, खूप मजा येते.
न घ्याल तर फसाल.
एक ब्लॅकी ब्लॅकी ब्लॅक. तर गाईज आता आलो आम्ही, आता इकडे घेतलं आमचं जेवण बनवायला. तर बघूया काय विषय आहे. तर गाईज आता आम्ही आलो इकडे जेवायला बनवायला घेतलंय, सगळे बसलात मस्त एकदम. तर बघूया काय घेतलंय बनवायला. अंडी काय बनवायला घेतलंय
चिकन तुझ्यासाठी गरम गरम Chicken tikka, chicken tikka 65, chicken 65.
बाबा? 65 piece भेटेल का आपल्याला?
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा.
फोटोवालीचा यावालीचा नको फोटो का?
घेतो ना तुम्हाला सगळ्यांना.
थांब रे, सांगता आम्हाला. मेन चिकन चालणार आहे माहिती ना. झालं झालं.
घेतला घेतला, मगाशीच घेतला. चल नुसती जोड.
काय खायला
ते कैसा आहे?
एक नंबर.
आणि कसं आलं?
मस्त आहे
भाजवली. काय काय बोलता का?
भाजी खूप छान झाली.
कोणी बनवले?
तुझ्या मम्मीने आणि जोसना आंटीने. आणि चिकन पण खूप छान झालेला, साक्षी आंटीने बनवलेला.
ओके.
प्राचीने भात बनवला, तो पण खूप छान झाला.
आता राय त्या पोरीवर राहिलात ना, त्यांना सांगा दोघी जणी काय कामाच्या नाही तशा पण त्या कुठं त्यांचा प्रयत्न नसतो.
आता भांडी काय घासायची बरोबर.
तर काय झालं सगळ्यांचं जेवून तो ओके मध्ये किंवा बांडी जत्रा सक्सेसफुल. अरे आड्डा ना ए असा माझा आवाज जास्त होता मला वाटलं.
काय करतो?
हा. नो, आता मित्रांनो जेवलो गेलो, सगळा एन्जॉय केला आणि आता निघालो सगळी घरी.
तर हॅलो मित्रांनो, तर मित्रांनो खूप मजा आली, फुल एन्जॉय केला. तर म्हशावरून निघालो होतो, आता पोहोचले जस्ट घरी. तर रात्रीच्या वाजले 1 वाजता पोहोचलो आपण घरी. तर मित्रांनो खूप मजा आली, फुल एन्जॉय केला सगळ्यांनी. तर मित्रांनो छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया असं पुढच्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.